महाराष्ट्र भक्तिमय विठ्ठलरूपी आणि शक्तिमय शिवरायरूपी वैश्विक विचार मांडणाऱ्या साधू संतांचा देश. तसाच तो अहत साल्हेर तहत पारगड रानआडवा पसरलेल्या मुलाधार सह्याद्रीचा आणि त्याच सह्याद्रीच्या अंगाखांद्यांवर जरीपटक्याच्या डौलानं विराजमान गडकोटांचा देश. ह्या महाराष्ट्राचं मर्दानी दैवत म्हणजे शिवराय. महाराष्ट्राची भाग्योदय ओळख म्हणजे शिवराय. गडकोट हेच राज्य. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ. गडकोट म्हणजे खजिना. गडकोट म्हणजे राजलक्ष्मी. गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थळे. गडकोट म्हणजे सुखनिद्रागार. किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राण संरक्षण. छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रातील ह्या आज्ञा महाराजांचं गडकोटांप्रतीचं धोरण सांगून जातात. छत्रपती शिवरायांचा गडदुर्गांवर आत्यंतिक जीव. शिवरायांचा मूर्तिमंत पराक्रम पाहण्याचे भाग्य तर तुम्हा आम्हाला लाभलं नाही, परंतु ज्यानं शिवरायांना अंग खांद्यावर खेळवलं, ज्याच्या पोलादी पंखाखाली शिवरायांचा पराक्रम उजळला तो सह्याद्री आणि त्याच्या बलदंड अंगा खांद्यावरचे हे बेलाग गडकोट आजही शिवरायांची महती पहाडी आवाजात आभाळभर दुग्गजर करत आहेत. तो पहाडी आवाज जगण्यासाठी छत्रपती शिवराय आणि त्यांच्या मावळ मंडळीसम तुम्हा आम्हालाही सह्याद्रीच्या रानवाटा आपल्याशा कराव्या लागतील. हाच विचार मनात बाळगून पुण्यातील हडपसर भागातील काही तरुण मंडळी एकत्र आली आणि एका पाठोपाठ एक गडकिल्ले समजून घेण्याचा त्यांनी यत्न आरंभला. याच खडतर प्रयत्नातून युगप्रवर्तक छत्रपती शिवराय आणि मुलाधार सह्याद्री यांना साक्ष ठेवून स्थापना झाली ती शिवसह्याद्री दुर्ग संवर्धन या संस्थेची. शिवसह्याद्री दुर्ग संवर्धन या संस्थेतील सगळी मावळ मंडळी भटक्या प्रजातीमधील. महाराष्ट्रातील शंभरहून अधिक किल्ले तर तमिळनाडू, कर्नाटकमधील डझनभर अनगड किल्ल्यांच्या भटकंतीचा अनुभव या संस्थेने मागील काही वर्षात गाठीशी बांधला आहे. दुर्गमित्र हो, असंख्य झेलले तोफांचे कुलपी गोळे, तरीही ढळला न एकही चिरा. फक्त दुर्लक्ष आप्त स्वकीयांचं, लक्तर झाली तटाबुर्जांची, बलदंड देहाची झाली अवकळा. अशीच काहीशी दुर्गांची आजची अवस्था झाली. काल परतवे एकेकाळी स्वातंत्र्य मंदिरे असलेले गडकिल्ले पडकी खिंडारे बनले आहेत. आपल्या छातीवर तोफांचे भडीमार सहन करूनही एकही चिरा निखळू न देणारे गडकोट आज फक्त दुर्लक्षित असल्या कारणे पडझडीला लागले आहेत.
आज या गडकोटांची आपल्याला गरज नाही म्हणून त्याची होणारी हेळसांड उघड्या डोळ्याने पाहून फक्त हळहळ व्यक्त करण्यापलीकडे या स्वातंत्र्य मंदिराचा जीर्णोद्धार आपण करणार आहोत की नाही? ज्यांच्यामुळे स्वराज्य राखलं गेलं, ज्यांच्यामुळे स्वत्व टिकलं, ज्यांच्यामुळे आज आपल्याला आपलं नाव लावता येतं, त्या गड किल्ल्यांच्या नशिबी हेच भोग वाढून ठेवले आहेत की काय? स्वतःला शिवरायांचे वारस, सह्याद्री पुत्र म्हणवणारे आपण हातावर हात ठेवून फक्त बघ्याची भूमिका घेणार की स्वतः या कामात उतरून गड किल्ल्यांना पूर्वीचे सुगीचे दिवस आणायचे शिवधनुष्य उचलणार? असे एक ना एक अनेक बोचरे प्रश्न गडकोट फिरताना शिवसह्याद्रीच्या प्रत्येक मावळ्यांच्या मनाला टोचू लागले. गडकोट आम्हाला प्राणापेक्षाही प्रिय आहेत असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्या गडकोटांसाठी आपणच यापुढे झिजायला हवं हा विचार सगळ्यांच्या मनात एकाच वेळी भरतीला आला आणि प्रत्येकांच्या मनातील गडकोट संवर्धनाची कल्पना मूर्तरूप झाली. आजवर गडकिल्ले भटकणारी संस्था गडकिल्ल्यासाठी देह झिजवण्यासाठी एकजुटीने तयार झाली. हे सगळे एकत्र बांधून आहेत ते छत्रपती शिवराय आणि सह्याद्री या दोन संजीवक नावांमुळेच. आणि म्हणूनच संस्थेचं शिवसह्याद्री हे नाव सार्थ ठरलंय. गड संवर्धन करायचं हे तर एक मतानं ठरलं, पण सगळे प्रश्न सुटले नव्हते. तर खऱ्या अर्थानं आता ते सुरू झाले होते. संवर्धनासाठी कोणता किल्ला घ्यायचा, इथपासून संवर्धनासाठी सगळी मदत मिळेल का, असे अनेक प्रश्नांचे भुंगे मेंदू पोखरू लागले. पण म्हणतात ना, जहा चाह है वहा राह है, त्याप्रमाणे एक एक प्रश्न सुटू लागला. जिथे रणधुरंधर संभाजीराजे जन्मले त्या पुरंदरापासून राजगड तोरण्यापर्यंत सगळ्या शक्यता पडताळून शेवटी नजर खिळली ती फलटणमधल्या म्हसोबा डोंगर रांगेतल्या ऐटदार ताथवडा किल्ल्यावर, उर्फ संतोषगडावर. किल्ल्याचा आटोपशीर आकार, किल्ल्यावरच्या शिवकालीन अवशेषांचा प्रचंड पसारा, हे सगळं सगळ्यांच्या मनाला भावलं आणि संवर्धनासाठी हाच किल्ला घ्यायचा यावर शिक्कामोर्तब झाला. संतोषगड किल्ला साधारण तीन भागात विभागला आहे. पहिल्या टप्प्यावर रचीव दगडांची संरक्षक तटबंदी, दुसऱ्या टप्प्यावर बांधीव तटबंदीयुक्त माचीचा भाग आणि सर्वात वरचा बालेकिल्ल्याचा भाग, असं हे सर्वसाधारणपणे किल्ल्यांचे त्रिभाजन. फलटण ही नाईक निंबाळकर राजघराण्याची राजधानी. फलटणपासून जवळ असणारा हा किल्ला निंबाळकर घराण्यासोबत स्वराज्यात आला. बारा वजिरांचा काळ वनंगपाळ असा ज्यांचा महापराक्रमाचा उल्लेख इतिहासात येतो, अशा पराक्रमी वनंगपाळ राजापासून निंबाळकर राजघराण्याची पाठराखण करणाऱ्या ह्या किल्ल्यानं शिवछत्रपतींच्या स्वराज्यातही मोठे योगदान दिले.
हा झाला किल्ले संतोषगडाचा सर्वसाधारण इतिहास आणि भूगोल. संतोषगडावर संस्थेमार्फत संवर्धन कार्य सुरू करायचं हे ठरल्यावर काही परवानग्या काढणं क्रमप्राप्त होतं. ह्या परवानग्यामध्ये ग्रामपंचायतीची आणि वन खात्याची परवानगी सर्वात महत्त्वाची होती. चांगल्या कार्याला मदत मिळत जाते, ह्या कार्यातही तसंच झालं. एका मागोमाग एक परवानग्या मिळत गेल्या. मिळणारी प्रत्येक परवानगी कामाचा हुरूप वाढवणारी होती. सगळा सायास एक सुंदर रूप घेत होता. दिनांक दोन जून दोन हजार सोळा साऱ्यांचं आजवरचं कष्ट उजळून निघालं. संतोषगडावर संस्थेने संवर्धन कार्याचा पहिला वहिला आबिरबुक्का उधळला. ज्यावेळी संस्थेने संतोषगडाला पहिली भेट दिली त्यावेळेस गडाच्या तटबंदीचा थोडासाच भाग शिल्लक दिसत होता. गडावरचे सगळे शिवकालीन अवशेष घाणेरीच्या झुडपात गुंतले होते. जमिनीत खोलवर गाडले गेले होते. गडाच्या तीनही दरवाजांपैकी दोन भले थोरले दरवाजे फक्त हातभर मातीवर दिसत होते, तर गडाला तिसरा दरवाजा होता हे कोणाला सांगितलं तरी विश्वास बसला नसता, एवढा गाडला गेला होता. पहारेकऱ्यांच्या देवड्याही दगड मातीने भरून गेले होते. कधी काळी राजवैभव मिरवणारी बाले किल्ल्यावरची तीन पदरी राजसदर मातीमोल होण्याच्या मार्गावर होती. गडावर असलेलं विहीर वजा पाण्याचे टाके, त्यामध्ये बांधलेले शिवमंदिर जे इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाही, ते थोराड टाकत दगड मातीनं इतकं भरून गेलं की त्यात पूर्वीसारखं पाणी ठरत नव्हतं. गडाच्या एका टोकाला असणारा चिलखती बुरुज व त्यात आरपार दिसणारे दोन दिंडी दरवाजेही गेले कित्येक वर्षा पूर्णतया गाडलेल्या अवस्थेत खितपत पडून होते. गडाला पूर्व झळाळी देण्याचा पुढचा प्रवास खडतर होता, पण अशक्य नक्कीच नव्हता. गडावरची अवशेष गिळू पाहणारी रानटी झाडी साफ करण्यापासून दोन जून दोन हजार सोळाला सुरू झालेला हा संवर्धनाचा दिव्य प्रवास आज गडावरचे गाडलेले सगळे अवशेष पूर्णपणे खुले करूनच थोडासा विसावलाय. जून दोन हजार सोळा आधी ज्यांनी संतोषगड पाहिलाय त्यांनी आज जर किल्ला परत पाहिला तर प्रचंड बदल झाला आहे त्यांच्या लक्षात येईल. दहा दहा पंधरा पंधरा फूट खोल गाडले गेलेले अवशेष आज मोकळे झाले आहेत. दोन दोन तीन तीन फुटी प्रचंड चिरे हरीने रचून ठेवले गेले आहेत. कोणत्याही अभ्यासकांच्या पुस्तकात नोंद नाही असे कित्येक अवशेष गेल्या कित्येक वर्षात पहिल्यांदा जगासमोर मोकळे झाले आहेत. गडावर काम करण्यासोबत नवीन तंत्रज्ञानाचाही किल्ल्यासाठी उपयोग करण्यात आला. प्रचंड कष्ट घेऊन संतोषगडाच्या संपूर्ण डोंगराचा सर्वे करून घेण्यात आला. गडावरच्या सगळ्या अवशेषांची तज्ज्ञ लोकांकरवी मापं घेऊन ॲटोकॅड ड्रॉइंग बनवण्यात आली, ज्याचा यापुढे अभ्यासक भटक्यांना मोठा उपयोग होईल. गडावर कार्य करताना छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्राचा पूर्ण मान संस्थेने राखला आहे. गडाखालच्या किमान सहा सात मावळी मंडळींना संस्थेतर्फे गडावर कायमचा रोजगार मिळवून दिला गेलाय.
यासोबत पायथ्याच्या गावातल्या आश्रमशाळेत शिवसह्याद्री ग्रंथदिंडी सुरू करण्यात आली. रयतेसाठी झटण्याची महाराजांची शिकवण संस्था पुढेही अशीच कायम ठेवेल याची संस्थेनं प्रतिज्ञाच केली. संस्थेच्या प्रत्येक सदस्यानं जातीनं गडावर श्रमदान केले. गडावरचा इतरस्त पसरलेला एकनेक चिरा एखाद्या जोहरी माणसानं शिंपल्यातले मोती जमा करावे तद्वत जमा करून रचून ठेवले आहेत. दुर्ग संवर्धनाचा हा जगन्नाथ रथ आज ज्या सुंदर स्थानी येऊन विसावलाय त्याचे सगळं श्रेय संस्थेसाठी राबणाऱ्या, प्रसंगी पदरमोड करून आर्थिक मदत करणाऱ्या तसेच अभ्यासू मार्गदर्शन करणाऱ्या सगळ्या महानुभावांचं. दुर्गमित्र हो, गडावर आजवर आपण जे काही संवर्धन कार्य उभं केलं आहे ते तुम्हा सर्वांच्या भरीव मदतीच्या जोरावर आणि दुर्ग अभ्यासक तज्ज्ञ मंडळी व पुरातत्व खात्याचे अधिकारी यांच्याशी पूर्ण समन्वय राखूनच आज गडावर जी कार्यसिद्धी झाली आहे ती संवर्धन कार्याचा पहिला टप्पा समजूया. संवर्धन कार्याच्या दुसऱ्या टप्प्यातही प्रचंड कामाचा डोंगर संस्थेसमोर उभा आहे. गेले साडेतीनशे चारशे वर्ष ऊन, वारा, पाऊस झेलणारे हे सगळे अवशेष खुले झाले आहेत. मात्र बरेचसे अवशेष अजूनही अर्धे मुर्दे अंग सांभाळत उभे आहेत. संवर्धन कार्याच्या पुढच्या टप्प्यात तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तंत्रशुद्ध बांधकाम हा प्रचंड मोठा विषय संस्थेने हाती घेतलाय. एक एक करून किल्ल्यावरचे सगळे अवशेष परत होते तसा उभारू हा विश्वास आजवरच्या कामातून संस्थेने नक्कीच कमावलाय. पुढचा कामाचा आवाका मोठा आहे, अवघड आहे आणि खर्चिकही आहे, पण कार्यसिद्धी नक्की होणार हा विश्वासही संस्थेस आहे.
दुर्ग मित्र हो, आज ओठावर शिवरायांचं नाव नाही असं मनुष्य आणि घरात शिवरायांची तस्वीर नाही असं घर महाराष्ट्रात सापडायचं नाही. मग असं असूनही महाराजांच्या दूरदृष्टीचे जिवंत अंश असणारे गडकोट जर्जर अवस्थेत का? हा बोचरा प्रश्न आपण स्वतःला कधी विचारणार? राजकारणासाठी महाराज, समाजकारणासाठी महाराज, घरात महाराज, दारात महाराज, गाडीवर महाराज, ओठावर महाराज. ह्या महाराष्ट्राच्या रोमारोमात महाराज असतील तर त्यांच्या काळजाच्या ठेव्यासाठी, गडकोटांसाठी आपण एकीची वज्रमूठ का बांधू शकत नाही? महाराजांसाठी, गडकोटासाठी खांद्याला खांदा भिडून कालिया नागाच्या फण्यावर उभं टाकणाऱ्या भगवान श्रीकृष्णाप्रमाणे काळाच्या छाताडावर उभं टाकण्याची वेळ आता आली. गडकोट संवर्धनाचं शिवधनुष्य शिवसह्याद्री दुर्ग संवर्धन संस्थेनं उचललं आहे. त्या शिवधनुष्याला प्रत्यंचा जोडण्यासाठी हवी तुमच्या मनगटाची भरीव साथ. दुर्ग संवर्धन म्हणजे फक्त जुन्या पडक्या खिंडाराची माती उचलणे यापुरतंच मर्यादित नक्कीच नाही. ज्या वास्तूमध्ये इतिहास घडला त्यांना नवसंजीवनी देणं, गडावरच्या अवशेषांसोबत गडावरचा निसर्ग जपणं, गडावरची पडकी मंदिरं, उद्ध्वस्त देवदेवतांच्या डोईवरचं छप्पर बांधणं, त्यांच्या दिवाबत्तीची सोय करणं आणि पायथ्याच्या गावातल्या मावळी मंडळींना रोजगार उपलब्ध करून देणं एवढा मोठा आशय ह्यात लपलाय. दुर्ग संवर्धन हा एकट्या दुकट्याचा घास नव्हे, इथे संस्थात्मक कार्य हवंय. शिवरायांप्रती निष्ठा, योग्य मार्गदर्शन, सातत्यपूर्ण परिश्रम, परिपूर्ण नियोजन यांचा संगम म्हणजे दुर्ग संवर्धन. गेल्या दहा वर्षाच्या अभ्यासपूर्ण गडदुर्ग भ्रमंतीतून शिवरायप्रती निष्ठा शिवसह्याद्री दुर्ग संवर्धन संस्थेनं नक्कीच कमावलेले आहे. सातत्यपूर्ण परिश्रम आणि परिपूर्ण नियोजनाचे धडे महाराजांच्या चरित्रातून संस्थेनं घेतलेलेच आहेत. दुर्ग मित्र हो, ह्या दुर्ग संवर्धनाच्या कार्यात आपली मदत हवी आहे, ते भरीव पाठिंब्यासाठी. आजवरच्या संवर्धन कार्यात तुम्हा सर्वांची मोलाची साथ मिळाली आहेच. अशी साथ यापुढे मिळत राहू असं साकडं आम्ही शिवसह्याद्रीचे मावळे सह्याद्रीच्या शिवशंभोचरणी घालतो. आणि शिवसंवर्धनाचं मांडलेलं हे सुंबराण यापुढे असंच कायम सुरू राहील याची ग्वाही देतो. जय शिवराय.